नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत गणपत गेला डेटवर पोरगीला भेटायला धमाकेदार भन्नाट कॉमेडी याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर धमाकेदार व्हिडिओ चालू करूया. Hi, are you Gangi? हो, मीच आहे गंगी. I am sitting here. हां, घे टेकून. ओके, थोको थोको. तुझ्या इंग्रजीला पोलिओ झालाय काय रे? थोको थोको नाही, ते thank you राहतं, thank you. Oh sorry sorry, my mistake, sorry. एवढा उशीर कसा झाला तुला यायला? मी कधीच येऊन तुझी वाट बघते. I am coming home and मधी मधी भेटिंग my friend and एक चाबरट म्हातारं. We are discuss about you, म्हणजे आम्ही तुझ्याबद्दल चर्चा केली. So I am coming late. आता जर तू इंग्रजीमधून बोललास ना तर मारच खाशील माझ्या हातचा. तुझं शिक्षण किती झालंय? का, तू नोकरी देणार आहेस काय मला? अरे दुष्काळी हिरो, तू किती शाळा शिकेल आहेस का अनपढ आहेस हे तर समजलं पाहिजे ना मला. तुला काय सांगू गंगे, शाळा लय शिकेल आहे मी. अगरबत्तीच्या उजेडात अभ्यास करायचो मी. अरे जरा पागल आहेस काय तू? आ, कितवीपर्यंत शाळा शिकेल आहेस, म्हणजे कितवी इयत्तेपर्यंत शिकलायस? 15 फायनल आहे माझं. फायनल कशामध्ये? कॉलेजमध्ये. अरे रताळ्या, कोणत्या विषयामध्ये फायनल झालंय तुझं? आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, कोणत्या विषयामध्ये? कोण आहेत हे? मी अशा रिकामटेकड्या लोकांच्या नादी लागत नाही. मी 12वीला 35 टक्क्यावर पास झालो. त्याच्यानंतर 13वी, 14वी, 15वी पास झालो आणि TC घरी आणली आणि कपाटात दिली ठेवून. तुझं किती शिक्षण झालंय? माझं शिक्षण वय, माझं शिक्षण BA झालंय, BA. आ, दोनच अक्षरं शिकलीस, ते पण उलटे. मग आता पुढं काय करायचं आहे तुला? मला आता पुढं व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय. व्यवसाय म्हणजे धंदा ना? मग तुला धंदा टाकायचा आहे? अरे पागल, व्यवसाय म्हणजे बिझनेस. बिझनेस करायचा आहे मला. चालेल चालेल, मला काय अडचण नाही. मी टाकून देईन ना तुला धंदा, सॉरी बिझनेस, व्यवसाय. कशाचा? ते राहतं नाही का, बायांच्या भुया कापायच्या, मिशा कापायच्या, कटिंग करायचं दुकान, ते महिलांचं गॅरेज, काय म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये? हां, बवटी पार्लेजी. तुझा एखादा स्क्रू ढिला आहे काय रे? त्याला बवटी पार्लेजी नाही बोलत, ब्युटी पार्लर म्हणतात, ब्युटी पार्लर. हां हां, तेच ते बवटी पार्लर.
Order please sir and madam. Menu card दे. हा घ्या मेनू कार्ड. पण तुम्हाला मी आधीच सांगतो, इथं सगळ्यात स्वस्त फक्त पाणी भेटेल, ते पण साधं पाणी. अय वेटर, तू का मला भिकारी समजतोस का? अरे तुला ना तुझ्या हॉटेलला असं उभं उभं विकत घेईन मी. माझ्या मामाच्या बायकोच्या पोरीच्या खात्यात 5000 रुपये आहेत. अरे भीक माग्या, मी एका दिवसात 10,000 रुपये कमवतो. एका महिन्याच्या पगारात तुझं पूर्ण खानदान विकत घेईन, विकत. आईला या वेटर जवळ गप बसायला लागेल, नाहीतर याखी इज्जतच काढून टाकायचा. गंगे, तुला काय खायचं आहे? ऑर्डर दे, सांग त्याला काय ऑर्डर द्यायची आहे तुला, दे. मला एक चिकन दम बिर्याणी, एक मटन दम बिर्याणी, एक साधी बिर्याणी, लॉलीपॉप, चिकन हड्डी, कोंबडीचं कबाब, चिकन 65 बस. आणि हां, एक प्लेट चिकन तंदुरी. आणि अजून काय मागवायचं असेल ना तर सांगेन मी नंतर, मागवते नंतर मग. 1-2 महिन्यांपासून हिनं जेवणच केलेलं नव्हतं का काय? आता ही माझा 5-6 हजाराचा नक्कीच बिल करते की काय? ओ सर, तुम्हाला काय आणू? मला पापड. ओके. तुला लग्नासाठी कसा मुलगा पाहिजे? मला ना सरकारी नोकरीवाला पैसेवाला पोरगा पाहिजे आणि त्याच्या घरी ना बंगला, गाडी, कार सगळं पाहिजे. यार मी तर एकच अंडरपॅन्ट 2 दिवस घालतो, ती पण उलटी करून. दाढी घरीच करतो आंघोळीच्या साबणानं, आणि ते पण वापरलेल्या ब्लेडनं. नाहीला तर सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे, बंगला गाडी असणारा. न माझ्याकडं तर काहीच नाही. तुला कशी पोरगी पाहिजे लग्नासाठी? जिवंत पोरगी पाहिजे फक्त आपल्याला. मग ती कशी पण असो, काळी, जाडी, डेबरी फेबरी, पळून जाईल, लगीन झालेल, 4-5 पोरांची आईस, कशी पण चालेल पोरगी आपल्याला. फक्त पोरगी जिवंत पाहिजे, दुसरं काय नको. गोरी असली तरी चालेल, काळी असली तरी चालेल, पण पोरगी फक्त जिवंत पाहिजे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा. Bye bye.